नाही म्हणलं पैसे अशी म्हणलं का पैसे माझ्याच पैशाने खरेदी कर.
ते तर मला पैसे टाकून देतो त्यांना म्हणतात नाही.
आका दादा, हे दादा ते तेच आपला पहिला जे शूट केला का त्यांनी दहा हजार मारले होते.
हो. हम्म हम्म. ही दहा दहा हजारांनी फोन पे अगोदर मारून ठेवले होते.
हा, तुम्हाला रेकॉर्डिंग दावली होती आपण
ते तर मला पुरे म्हणतात नाही नाही.
हो हो हो.
कॉल करून तुम्हाला ऐकवलं होतं.
आहे भाऊ, ते माझ्या याच्यावर आले त्यांना मी कमीत कमी पंधरा दिवसापासून थांबवून ठेवलेले. आपल्या मागच्या गाडीला होत्या बकऱ्या पण आपले हे नव्हतं.
भाड्यानं बोल नाही ना बकऱ्या बकऱ्या पाहिजे ना तू. अरे या चाळीस बकऱ्या वडणाऱ्या बकऱ्या या.
वस्तू कोणती वडरे पुढे बघऱ्या
हा चाळीस बकऱ्या नाही वडल्या मग बोलायचं मला. ते बी हलक्या बारी बकऱ्या चालणार तीन.
बारा वगैरे बोलणार वगैरे.
मग हा
काय भाऊ इकडे हे बघ, मी जास्त बोलत नाही. एकावन्न हजार बोलायचं काम नाही.
नाही ना
ते त्यांना माझं माझी दाशी बिजी इकड तीस हजारला इकन, पण आपले आपल्या भरोशावर येतो माणूस.
नाही, विकासाठी नाही आहे ते.
हा
त्यांना घरी ठेवायचे आहे त्या.
मग तुला सांगतो मग मग मी ऐंशी हजार सांगाल पाहतो, पंच्याहत्तर हजार सांगाल पाहतो त्याला.
तसं नाही
मग कोणी
आकाश भाऊ,
हम्म.
त्यांनी पैसे मारले म्हणून आपण त्यांना नजीकचा काम केलाय.
कसं आहे आपण डायरेक्ट स्पष्ट सांगतो. मी तुमच्या समोर फोन आला तर मी काय सांगितलं ना, मग दिल्या गेल्या ते दोन बकऱ्या
बरोबर.
त्यांनी दहा हजार मारले म्हणून आपण त्यांना नजीकचा काम केलाय.
ठीक आहे पण याचे दोनच काढेल.
दुसरं राहिला मग सत्तर पंच्याहत्तर सांगला तुम्ही.
आकादा माणसांनी पंधरा दिवस पहिले पैसे टाकून
हा
समजून घ्या, एवढ्या लांबून आलेत ना.
मित्रांनो झाला सौदा. दोनच बकऱ्या काढल्या त्यांनी पूर्ण गाडीमधून. यांनी अगोदर दहा हजार रुपये टोकन टाकून ठेवलं होतं. दोनच शेळ्या काढल्या. जशी गाडी उतरली दादा तुमच्यासमोर गाडी उतरली बरोबर. आणि काही बकरींनी खाल्लं का?
नाही.
काहीच नाही. तुमचं गाव कुठलं?
अडेगाव, तहसील देवळी, जिल्हा वर्धा,
थोडा सत्ताला दिला
बरोबर, एम एच बत्तीस.
एम एच बत्तीस.
आता मी असं म्हणतोय, आता ही किंमत ऐकल्यानंतर बऱ्याच लोक यूट्यूबवरती कमेंट टाकतात. तुम्हाला काय वाटतं आता? तुम्ही काय, तुम्ही मालक आहेत, ही जी तुम्ही किंमत दिली शेळीनुसार काय वाटतंय तुम्हाला?
माल आवडला म्हणून त्यांनी दिली.
योग्य वाटते.
नाही विजू त्यांना बोलू द्या. कसा विषय माहिती का, लोक आहे ना आता जे व्हिडिओमध्ये दाखवतोय हे लोकांना दिसत नाही, पण जे समोर ते पाहत आहे हा विषय मोठा आहे. आता सत्तर ऐंशी शेळी सत्तर ऐंशी शेळीमधून तुम्ही या शेळ्या तुम्हाला दाखवल्या आहेत बरोबर.
लोक काय म्हणता बुवा, हे बळजबरी करता बुवा.
तुम्हाला क्वालिटी आवडली म्हणून तुम्ही तो दाम लावला मित्रांनो. आणि दाम सांगा अगोदर कसा झाला, जो आहे तोच सांगा.
पन्नास हजार.
पन्नास हजारात दोन. हे बघा, जे म्हणता ना बिटलवाले अशी वजनाची शेळी पंचवीसला देऊन दाखवा म्हणा. मग सांगा की पन्नास जोडा मागे का.
आकाश भाऊ आता जसे उपाशी आहे, आता चरल्यानंतर शेळ्या पाहिजे, चरल्यानंतर बी व्हिडिओ काढू आपण त्यांचा, चरल्यानंतर व्हिडिओ काढू.
हम्म. हे बघा ते, हो इकडचे बघू द्या
हे बघा आका दादा.
मित्रांनो.
करो
म्हैस पन्नास हजार पण असते आणि तीन लाखाची पण म्हैस असते, तशी क्वालिटी शेळीमध्ये असते.
नाही ना दादा लक्ष्मी
शेठ दिल्या, हो शेठ दिल्या दिल्या. काही आता मनमोकळ्याने मनमोकळ्याने लक्ष्मी द्या. हा
काय आमचा दादू मारला
बा झाला व्यापारी झाला भाऊ, व्यापारी झाला.
दिल्या दादूच्या हाताने दिलाय.
हम्म चालतं मित्रांनो. जा दा तुमचं नाव?
काय राहू हो दादू
इम्रान खान,
इम्रान खान. गाव कुठलं बोलले एकदा?
अडेगाव, तहसील देवळी, जिल्हा
अडेगाव,
कुठे ताजा बाबा कुठे
वर्धा.
जिल्हा वर्धा. लय लांबून आले राव.
हो.
आता घेऊन जायचं कसं आहे?
गाडी आणली ना.
गाडी ना आली.
कार आणली का मित्रांनो?
हो, कार.
कार आणली त्यांनी. चला कारमध्ये घेऊन जाते. ठीक आहे मित्रांनो, चाललंय वर्धाला.
उधर ठेव
पाणी पिले का? हो, पाणी पाजलं.
एक काम तिथे.
गाडी चालल्या दोघी शेळ्या.
ये थोड़ा नीचे रखना.
बस थोडा ठीक आहे.
तुम्हारे सामने उस दिन कितने बकरे दिया?
जान देना थी.
बीस बकरे का माप दिया.
तो हमारा कितने हो रहा? ग्यारह नहीं, सात कितने हो रहे रे? ये नको बोलो ना हमको भी.
दो तुकडे कर रे.
बरोबर,
एक साथ मिळून बीस उठा रे तुम.
अरे एक सातच उठाय सारखा होगा दादा,
एक साथ बीस ले लो.
एक साथ
ये नको बोलो
पण चलो
उठा जैसा
ना.
बोलो जाऊ चलो.
होया, ऐसा नको ये करो.
सेठ, आज काही तुमच्याकडनं बोलत नाही, आज माझ्या बहिणीकडनं बोलतोय मी.
जमा कर, जमा कर.
हाँ.
काय होता मामा?
नहीं, उसका भी सुनो, रामदास का ऐसा नहीं, रामदास का भी सुनो, उसका भी मान रखो.
हाँ, नहीं नहीं, जो अपने पास बाद में आते ना उसको अपन फायदा भी कर देते फिर ऐसा आदमी अपन.
नहीं, वही बोल रहा ना,
हो, काय पानचटपणा मध्ये नाही आहे.
ये नहीं बोल रहा राम,
बोलू घ्या.
नहीं तू वन्नीस बोलेगा.
वीस ना का
बकऱ्या दादा
नहीं, उन्नीस बोलने का नहीं आप बोल दी मैं, वो दादा ने बात रखे.
जाऊ दे, देऊन टाकलं, जाऊ दे, नाराज
हाँ.
कशा कशा सात साडे अठरा ना.
नाही करायचं. सांगितलं ना मी आता.
नहीं,
वन्नीच बोल.
बात रही अब उस पे ना.
साढ़े आठ बोला तो वो भी रख नहीं जानते, कुछ नको रखो,
नाही ना, मग तुम्हाला मान राखला तुम.
नहीं,
मान भी नको रखो.
नहीं, एक काम करो, जान दो, कुछ बोलने का नहीं है.
नहीं, उन्नीस नहीं दूंगा मैं आप एक पड़ा भी नहीं दूंगा ऊपर, एक रुपया भी नहीं दूंगा.
मैं हम देने वाले नहीं. हाँ देखो.
साढ़े आठ
जाऊ दे, आले बैल आपल्याकडे या.
हाँ, पैसे चलो जान दो.
हाँ
कसे?
आपण
साढ़े आठ
साडेआठ आहे.
अरे करो जरा.
कितने? साढ़े अठारह से नहीं ना,
फॉलो कसा?
येरन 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 अभी इसे इसे छोड़ दो.
अरे तुम और न करे नहीं यार,
नहीं नहीं, अभी अभी यार होएगा.
ये उस दिन वापस गया उसका से मैं म्हणजे
ऐसा न करो,
हाँ,
देने देने
ऐसा न करो ना, ऐसा क्यों कर रहा तूने उस दिन भी ऐसा करा कि मैं पैसा
तुमने उन्नीस हजार से बकरा मांगा था, नहीं दिया मैंने. मेरा बीस बकरे का माप चालू था.
करके मैं छोड़ दिया तेरा
हाँ, आज पाँच सौ से कम दिए तुमको बकरा मैंने, ये भी ख्याल में रखो बस.
काय को आए मेरे इसमें
जो पैसे
तुम डबल आहे इसके वजह से बकरा कमी झाला.
हे सगळ्यांचं माप आहे का सब सोबत? काही वेगळं हे इथून आहे काही?
नहीं, त्यांचं वेगळं आहे ना. हाँ,
नहीं इसमें थे वो.
देना पच्चीस का दे, छब्बीस का दे, सत्ताईस का, सत्ताईस का दे, अट्ठाईस
तुमको पट्टा लेके जाओ, तुम तुमको पट्टा लेके जाओ ऐसा
तीस का भी नहीं होगा दादा, तुम तीस का भी
का दे,
बर लेंगे तुम बकरे ये छत्तीस हजार का.
नहीं.
ये तीस हजार का.
दो अभी, दो अभी, तीस हजार का बांधो, अभी बांधो, दे दिया.
नहीं.
काय तुम्ही काय करती नाही?
जाऊ द्या, द्या.
हा
अरे जाऊ दे, ते काय बकरे नाही घेतले त्यांनी.
हो तात्या, बोकड्या तसं म्हणून आपण आले असा विषय हो.
विजू
दुसऱ्याला जाऊन बोकड्या तसं जाऊ नका.
बोकड्या त्यांना तू लाख रुपयाला एक शेल त्याला काय उपयोग आहे?
दिला दिला. जपाट्यात जपाट्यात चौदा.
सामनेवाला पैसा मारा काय विषय त्याचा आठ दिन आपण कशाला सांगणार
पैसा मारायला नाही बात नाही, त्यांना फोन चालू आहे बोकड्याना, त्याचं मग बोकड्या नाही पाहत तुम्ही.
पैसे मारने की नहीं. हाँ.
काल आता विषय सांगेल आपलं काय सांगेल?
समोर
कैलास भाऊ.
ए, येडापणा का लवकर अजून दहा हजार मारू तर पन्नास हजार मारू. जो सामने ना त्याची आठ दिवस पण फोन चालू आहे बोकड्यांना.
बघा मित्रांनो बोकड बघा
नाराज है क्या?
बोकडा कोणता आहे तो?
अरे भाऊ, नाराज है क्या? नाराज होगा तो छोड़ ले दादा. हाँ, वो काम नहीं करता हूँ.
इजे भाऊ, हाँ, इजे भाऊ,
मेरा जबान गई ना, जबान को कहीं बट्टा लगा था नहीं मैं.
नहीं.
ये जो बकरा छोड़ दूंगा मैं.
नहीं नहीं,
हाँ, तुम अगर नाराज होंगे तो
नहीं नहीं नहीं,
नाराज नहीं हो.
जबान को बट्टा नहीं लगा था मैं.
नहीं.
दिला मित्रांनो, तीस हजारला बोकड दिला आहे.
जाऊ दे रे, कोणी पन्नास ला गेले त्याला नाही महत्व आहे. त्यांनी दोन चौ बकऱ्या नेले आपल्यापासून.
हो, हे बघा.
आजच्या पंधरा दिवसाला येले होते आका दादा, अकराशे नेले होते त्यांनी.
मग
बरं,
आपल्या नावावर गिरे गेले ना त्यांना कधी नाराज करायचं नाही.
एक ने एक
शेळ्या साडे अठरा प्रमाणे दिल्या, बोकड तीस हजार दिला आहे.
तेव्हा पण दोनच शब्दात, तेव्हा पण साडे अठरानेच घेऊन गेले ते अकराशे.
बरं,
एक पिल्टा दे दे, एक एक दी एक बकरी नहीं
नहीं, इसमें
कोणचा गाव बोलो दादा.
नहीं होणार.
पहिले तुम्ही त्यांनी एक साईडला वाढलाय, तुम्ही एक साईड.
इधर देखो, मैं क्या बोली भाई,
त्यांचं चालू बस होता.
बहन है हाँ, वो सुनो,
हो बहन, एक बहन ये लक्ष्मी तुमको है ना हजार रुपए से बकरे कम दे मैंने. क्यों क्यों दादा के देख के
मैं क्या बोल रही मैं क्या बोल रही सुनो, वो दोस्त है इनका. हाँ नहीं, तुम है ना वो बात नहीं, अलग नहीं, उसमें
नहीं हो गया तो
जान दे, दोस्त क्या हो रहा तेरा?
उसमें
जान मेरे जमान में दे, चल जान साढ़े अठारह सुटले जान काय बात खाली या पैसे
हाँ.
ते उद्या पर्याय नाही.
फिर अजून ते बोलीत नाही. गाडी गाडी उतर पाला सुद्धा खायला पाला सुद्धा खायला नाही बकरी.
भाऊ नाही अजून काय ते तुमचा नाही झालं यार, मला त्याचा गम बसतो नाही. मग
मित्रांनो बघा, आता या गाडी आली त्यांच्यावाली, तर टाकताय शेळ्या तीन आणि तीन सहा सात शेळ्या, एक बोकड आहे.
बकरी दिलं नाही बाजू
कुठलं गाव चालले?
तीच केला कन्नड तालुका.
कन्नड तालुका चिचखेडा.
हा,
बरं, बकऱ्या काय भाव घेतल्या?
साडे अठरा हजार
साडे अठराने. बोकड बोकड तीस हजारचा.
तीस हजारचा
क्वालिटी आवडली का? हो चालतंय.
आका दा आजच्या पंधरा दिवसाला अकराशे नेल्या होत्या त्यांनी.
आजच्या पंधरा दिवसाला
अहो,
अकरा नेले.
अकरा नेला होता.
अकराशे नेल्या.
मित्रांनो तो व्हिडिओ देखील यांचावाला आपल्या चॅनलवरती आहे. विजूभाऊच्या विजूभाऊच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्च करा, हे दादा तुम्हाला बघायला भेटतील. आणि दुसरा
हे पण तेव्हा तोच भाव होता आका दादा.
ते जुना गिऱ्हाईक आहे आपल्याला, दहा पंधरा वर्षापासून त्यांचा आपला कपडे.
हो
साडे साडे अठरानी अकरा बकऱ्या नेल्या होत्या, त्याच दामानी हे पण नेल्या.
बरोबर, हां बरोबर. या बघा, टाका बघा, माप बघा एकदा.
ऐसा बडी बकरी लो
पीछे से उठाओ तुम पहले,
तुमको बकरी ऐसे नहीं दिखते, उठा नहीं समझता बेवजह क्या है.
उठाओ तुम,
अभी कैसे ध्यान में बैठ रहे बकऱ्या? हाँ, जब ध्यान में बैठते नहीं त्या.
मेरे बैठ जाते
उठाओ पीछे से उठाओ. हम्म.
जरा सा.
अरे दादा ऐंशी बकरी बघतो, उठाओ. हा
उठाओ. हा, नंतर घे.
टाकून गेला.
उठव. याला लागू दे जुनात.
हा, जुना हात लागा.
हा उचल. असं कधी.
हा.
अरे अरे खाली पीछे से उठव तू.
पकडा दोन.
हा उठव उठव.
मारता नहीं बेटे.
आणि जाळी मारून घ्या बरं का, जाळी मारता.
हे बघा मित्रांनो, आता टोटल या वीस शेळींचा सौदा, वीस आहेत ना?
हो, वीस आहेत.
हे बघा वीस शेळींचा. आता थोडा शेळ्या चरल्या, आता आता बरा दिसतंय बघा तुम्ही क्वालिटी वगैरे. हे बघा शेळींचं तुम्हाला माप बघायला भेटेल.
मुंडा वरचा करा.
हे बघा,
हा, दाखवा दाखवा ना.
हे बघा, हे बघा, हो
तोलावर त्यांनी कच्च्या घेतल्या त्यांनी,
त्यांनी कच्चा गेला तोलीवरच्या शेळ्या होत्या मध्ये.
हे बघा. आता ज्याची जशी पसंत आहे तसं घेतात.
हे पहा
हो इकडं बरोबर.
कच्च्या घेतल्या त्यांनी
हो
इथून जाऊन
महिन्या महिन्याच्या.
ते धावून धरून घ्या शेट. ही बघा एकदम जवानीचा माल आहे बरं.
हे बघा,
पहिलं दुसरं पहिलं दुसरं.
हे पहा
हो हे बघा काही आहे तोलवरचं.
थोडा माग पुढच्या गेल्या का त्यांनी.
हो
एक कट्टे त्यांना बच्चे पाजायला तकलीफ नको बा.
हे बघा
बरोबर. हे बघा, हो एकदम साफसुथरा घास इथं.
हे बघा
हे पण बघा.
आणि चिरबी एक बी सापडणार नाही.
नाही नाही
हे बघा
हो हे पण बघा.
पूर्ण नवाट मला आकाश दादा.
टोटली वीस शेळ्या आहे मित्रांनो. आता वीसची पट्टी आहे म्हणून सौदा हा सोयीस्कर आहे, कारण की क्वांटिटीमध्ये घेतल्यास, बल्कमध्ये घेतल्यास चांगला रेट लागतो, दोन पाच दहापेक्षा.
आणि आकाश बापू डायरेक्ट बोललेलं आहे, होलसेल मध्येच बोललेलं आहे.
बरोबर.
हे बघा आकाश दादा,
हो हे बघा इकडं पण बघा, एक नंबर. हो हे बघा बरोबर.
हे बघा.
हे वस्तू हे पण बघा एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो. बरोबर.
माप केवढं पाहिलं का दुसऱ्या मध्ये माप कसं आहे लांब
हो हे बघा. तर आता आपण त्यांना विचारू कशा घेतल्या, काय घेतल्या. दादा गाव कुठलं?
करंजाळा, औंढा नागनाथ जवळ,
करंजाडा, औंढा नागनाथ. तालुका तुमचा औंढा नागनाथ आहे का?
वसमत,
वसमत तालुका आहे. जिल्हा हिंगोली जिल्हा आहे.
हिंगोली.
बरं, का कशा घेतल्या शेळ्या?
सतरा हजार.
सतरा हजारांना. मित्रांनो सतरा हजाराने शेळ्या घेतल्या. शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने काढल्या?
आम्ही आमच्या हाताने स्वतःहून काढली.
स्वतःहून काढल्या. क्वालिटी तुम्हाला आवडली?
स्वतःहून काढला.
आवडली, नंबर एक.
बरोबर.
विजू भाऊकडे काही फसवणूक?
नाही नाही, अजिबात
हां एकदम
किती मिनिटाचा व्यवहार झाला आपला?
काय फसवणूक नाही. पाचच मिनिटात,
बरं.
दोनच शब्दात व्यवहार झाला.
दोनच शब्दात व्यवहार.
हो
सांगितलं बावीस हजार, बिचाऱ्यांनी पहिला टप्पा सोळा हजारनी मागितला.
बरं.
मी त्याला ठेपा देऊन दिला साडे अठरा, त्याने सतरा न्यूजी बोट ठेवून द्या.
हो बरं
एक शब्द बोललो नाही, मध्ये बांधा. वीसची पट्टी चालली ना, बांधा मग.
बरोबर बरोबर बरोबर. आणि आपण सांगितलं ना की होलसेलमध्ये माल आता आता त्यांनी पट्टी पण होलसेल सारखीच घेतली
माझ्याकडे होलसेल असल्यामुळे मी देऊन दिलं.
तिला दहा दहा बकऱ्या ते वीस हजार रुपये मग.
वीसची. हो या बघा, तिकडून शेट एक फोटो काढतो.
आकाश दादा त्यांना सहाच महिन्यात पैसे वसूल यांच्यात.
हो बरोबर.
दोन दोन पिल्ले बी दिले तरी शेळी त्यांना केवढ्यात पडती लक्षात ठेवायचं.
हां बरोबर.
हे बघा, फोटो काढून घेतो. तर चालेल मित्रांनो, आता कधी भरताय?
सहा महिन्यात त्यांना शेळी फक्त पाच ते सहा हजारला एक पडणार आहे.
बरोबर.
दोन पिल्ले आपण केवढे एक- एकच पिल्ले धरायचे पाच हजार सहा महिन्याचं.
हो, आता तुमचं पेमेंटचं कसं आहे?
पेमेंट आता त्यांनी एक लाख रुपये रोकडा दिले, बाकी गाडी सोबत पाठवणार आहे ते.
गाडीसोबत पाठवणार.
पाठवताय, आपला माणूस जाणार.
आपला माणूस जाणार कोणी? ठीक आहे मित्रांनो, मयूर जाणार सोबत. बाकी पेमेंट त्यांच्याकडे आहेत बाकी, कारण की ऑनलाईन पेमेंटला इश्यू येतो, त्यांची लिमिट संपली आहे.
मग तुम्ही उभा राहा ना. करू लाग बकऱ्या.
नमस्कार दादा, कुठले?
आम्ही नांदेड.
नांदेड. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
तेरा
तेरा शेळ्या. काय भावानी?
अठरा हजार.
शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर.
शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
व्यवहार म्हणजे काय जिंकली
व्यवहारमध्ये काही झिकझिक वगैरे? व्यवहार किती शब्दामध्ये झाला तुमचा?
दोन शब्द.
दोन शब्दामध्ये. त्यांना अठरा हजारनी तेरा शेळ्या दिल्या आहे. दोन शेळ्या जनलेल्या आहे. हे बघा, ही एक जनलेली आहे आणि ही एक जनलेली आहे. दोघींना दोन दोन बच्चे. बाकी हा दोन जनलेले आहे आणि अकरा शेळ्या गाभणी. शेळ्या बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या. भाऊन त्यांनी तिकडून गाडी आणली. बा, ही छोटा हत्ती तीनशेवाली गाडी आहे, गाडीत भरायची. शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली दादा? नंबर एक. शेळ्या घेऊन तुमचा मन खुश झाला का नाही?
काय फसावगिरी.